सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा मुद्दा, गेले तीन चार दिवस झालं आपण वनरक्षक भरतीबद्दल जेवढं होईल होता येईल तेवढी मदत आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. जेवढा काय माझा एक्सपिरियन्स आहे त्याच्यावरून, कारण की माझी ऑनलाईन बॅचसुद्धा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट आहे. गेले दोन अडीच महिन्यामध्ये माझी ऑनलाईन बॅच चालू होती आणि त्याचा उत्कृष्ट निकाल किंवा फिजिकलचा निकाल हा आपल्याला मिळालेला आहे मुलांना मुलींनासुद्धा. सो अशाच पद्धतीनं दारूबंदी पोलीसची सुद्धा बॅच लवकरात लवकर चालू होणार आहे. ती मी कदाचित ऑफलाईन घेण्याचा प्रयत्न करत आहोत. सो ज्या विद्यार्थ्यांना आपल्या ऑफलाईन बॅचला फक्त दोन महिन्याची ऑफलाईन बॅच किंवा एक महिन्याची ऑफलाईन बॅच होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. शंभर टक्के रिझल्ट भेटला जाईल याची नोंद घ्यायची आहे. ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी शंभर टक्के तुम्ही मेसेज करू शकताय. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वनरक्षक भरतीचा की जो पेसामध्ये अडकून आहे, जर पेसा विभागाचा निकाल आहे सर किंवा पेसा विभागाचा ग्राउंड कधी चालू होईल असं खूप प्रश्न गेले दोन तीन दिवस झालं मी बघितलेत. त्या विद्यार्थ्यांना थोडंसं माफी मागतो कारण की माझा व्हिडिओ त्यांच्यासाठी थोडा लेट आलेला आहे, कारण बाकीचे व्हिडिओसुद्धा महत्त्वाचे होते म्हणून त्यामध्ये ते घेतलेले होते. आता विषय मी तुमचा घेतोय. आज रात्री उद्या दिवसभर फ्री सॉरी बिझी असल्यामुळं आज रात्री हा व्हिडिओ आहे. तुम्हाला दिवसा दिसत असताना रात्र दिसेल कदाचित, पण हा रात्री व्हिडिओ मी दहा वाजता बनवतोय, एवढी नोंद घ्यायची आहे. सो चॅनल जे नवीन असतील विद्यार्थी त्यांना सूचना आहे की तुमच्यासाठी एवढं हार्डवर्क करत असेल तर जाता जाता एक सबस्क्रायबर जेवढे बघतात ती लोकं आणि एक लाईक एक कमेंट करायला विसरू नका. कायम तुमच्यासोबत हा चॅनल असेल. सो तुमचा वेळ न घालवता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊयात. विषय असा आहे की गेले किती दिवस झालं पेसावरती कोर्ट केसेसवरती विषय चालू होता, त्याच्यामध्ये सुद्धा वनरक्षकची सगळी डिटेल जेवढी काही मुलं आहेत तेवढी सगळी मुलं अडकून होती. त्यानंतर विद्यार्थी मेसेज वगैरे मेल वगैरे करून करून त्यांना अक्षरशः भरती घेण्यास भाग पाडलं आणि त्यानंतर पेसा विभाग सोडून आपल्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपले ग्राउंड चालू होण्याच्या दिवस आता आलेले आहेत पेसा विभाग सोडून. आता त्याच्या अगोदर वनमंत्र्यांनी वेगवेगळे ट्विट केलेलं होतं. मुलांनी त्यांना ज्यावेळी आपला एक प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना फोन केले होते त्यावेळी सुरुवातीच्या वेळी उडवाउडवीची उत्तरं दिलेली होती. नंतर प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून काही जे चॅनलवाले त्यांनी आवाज उठवला की त्यांनी डायरेक्ट सांगितलं की आम्हाला आमचे चेअर महत्त्वाचे आहे, आम्ही कोर्टात जाऊ शकत नाही, तुम्ही सामान्य व्यक्ती आहात, तुम्ही सामान्य व्यक्ती तुम्ही जाऊ शकताय. नंतर त्यांनी ट्विट केलं, हे ज्यावेळी त्याला झोंबलं त्यावेळी त्यांनी ट्विट केलं परत एकदा की तुम्हाला रिस्पेक्ट द्यायचा प्रयत्न केला की तुम्हाला लागेल तेवढे पैसे आम्ही देतो, तुम्ही कोर्टामध्ये जावा. अशा पद्धतीनं सगळा विषय एकंदरीत झालेला होता. आणि ह्याच्यावरती वार प्रतिवार होऊन होऊन शेवटी शेवटी अलीकडच्या काही दिवसामध्ये निकाल पेसाचा लागलाच नाही आहे. नऊ एक दोन हजार चोवीसचा होता डेट, ती पुढे गेली तीस एक दोन हजार चोवीस.
विषय खूप महत्त्वाचा आहे. आज तारीख आहे तेरा चौदा तेरा तारीख आहे. सो महत्त्वाचा विषय आहे की अजून तुम्हाला सतरा दिवस वेट करावं लागणार. त्याच्या अगोदर नॉन पेसावाल्यांचं ग्राउंड हे लवकरात लवकर चालू होणार आहे. पण पेसावाल्यांचा विषय काय झाला हा विषय सगळ्यांचा होता, किंवा पेसावाल्यांचं ग्राउंड कधी होणार हा विषय खूप महत्त्वाचा होता, किंवा पेसावाल्यांचं ग्राउंड होणारच नाही का असं मुलांचे प्रश्न होते. जे प्रश्न होते तेच मी सांगतोय, त्याच्यावरती आपण आता बोलणार आहोत. पण त्याच्या अगोदर जे पाठीमागे पार्श्वभूमी झालेली आहे, दिनांक नऊ एक तारीख दिलेली होती, नऊ एक तारीख पुढे गेली, पुष्पा डायरेक्टली जवळजवळ एकवीस दिवस लेटवर गेला, त्याच्या आधीसुद्धा लेटवर. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या चालू असलेली परिस्थिती जर तुम्ही बघितला, सध्या चालू असलेली परिस्थिती तुम्ही जर बघितला तर प्रत्येक भरती प्रत्येक भरती कोर्टामध्ये, प्रत्येक भरतीला कॉफी, ह्यानं त्याला ते पुरवलं, त्यानं ह्याला ते पुरवलं आणि सगळा गोंधळ अक्षरशः वन विभागच्या भरतीमध्ये सुद्धा तो झालेला होता, जो तुम्ही बघितलेला होता. सो एकदम बेकार कंडिशनमध्ये महाराष्ट्र जात आहे एवढंच सांगायचं आहे. जे प्रामाणिक विद्यार्थी आहेत, ज्या त्या लायकीची मुलं आहेत, ती मुलं आज घरात बसतील आणि जी लायकी नाही पण फक्त पैशाच्या जोरावरती नाचत आहेत ती मुलं उद्या तुमचे साहेब म्हणून समोर येतील आणि त्याला आपण रिस्पेक्ट देऊन परत सगळ्या त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी करायच्या. कुठं तर चुकते ह्यासाठी मी महिन्याभरापूर्वी जे काही कायदे आहेत, कडक कायदे, त्याच्यावरती आवाज पण उठवलेला होता. आणि त्यानंतर एक दोन दिवसांनी लगेचच जी आर आला होता. ज्यावेळी आपण आवाज उठवला त्यावेळी लगेचच जी आर आलेला होता की आता महाराष्ट्रासुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा कडक कायदे येणार आहेत, पण ते फक्त पेपरवरती. त्यानंतर काही ॲक्शन झाले नाही आणि काहीच नाही. एकंदरीत वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जसे तलाठीचा सुद्धा विषय झालेला होता, तलाठीचा तर खूप मोठा विषय झालेला होता. तर त्याच्यावरती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी काय ट्विट केलं होतं की तुम्ही पुरावे आणून द्या आणि नंतर अशा पद्धतीने आम्ही करतो करतो लगेच कॅन्सल करतो. सगळं तुमच्याकडे आहे, सगळं तुमच्याकडे आहे. आम्ही एक हजार रुपये फी देऊन सुद्धा अर्थ अर्थ आणि सांख्यिकी विभागाला फक्त गुणवत्ता यादी आल्या आणि डाय डायरेक्टली गुणवत्ता यादीनंतर डायरेक्टली डॉक्युमेंट चेकिंगची लिस्ट लावल्या. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये त्यांनाच माहीत. सो एकंदरीत ही आताची कंडिशन अशी आहे. पेसा विभागाचा निकाल महत्त्वाचं बोलूया. पेसा विभागाचा जो निकाल आहे तो तीस तारखेला लागणार आहे. तीस तारखेला पॉझिटिव्ह पकडूया, पण तीस तारखेच्या आतमध्ये पेसा विभागाचं काही होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. जे आपले प्रामाणिक विद्यार्थी प्रॅक्टिस करतायत त्याला सूचना आहे. परत सुद्धा एक सांगतोय की तीस एक दोन हजार चोवीसच्या अगोदर पेसा विभागाचं कोणत्याही पद्धतीनं कुठल्याही जिल्ह्याचं ग्राउंड चालू होणार नाही. ही ऑफिशियल अपडेट जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. त्यानंतर तीस तारखेनंतर पॉझिटिव्ह पकडला आपण, निकाल लागला पेसाचा, तर पुढच्या दहा दिवसामध्ये त्यांना जे काय अपडेट अपडेट करायचं आहे ते सगळं अपडेट होईल आणि दहा दिवसानंतर पुढच्या पाच दिवसामध्ये लिस्ट लागेल तुमचीसुद्धा. कशी लिस्ट लागणार? तुमची लिस्ट ही मेरिट वाईज परत लागणार, पेसाचंही फक्त. तुमची जशी आता नॉन पेसाची जी लि लिस्ट लागली आता काल आज, त्यांची लिस्ट सेम अशाच पद्धतीनं लागेल, याची नोंद घ्यायची आहे. समजलं सर्वांना? मी परत सांगतोय, जोपर्यंत तीस तारखेच्या निकाला लागत नाही पेसाचा, तोपर्यंत वनरक्षकचा त्या पेसाचे जी मुलं आहेत त्यांचं कोणत्याही पद्धतीनं हे ग्राउंड सुरू होणार नाही आहे, कोणत्याही पद्धतीनं ग्राउंड चालू होणार नाही. आणि पेसाचा निकाल लागल्यानंतर एक दहा दिवसानंतर परत त्याच्या पुढच्या दोन तीन दिवसामध्ये तुमची मेरिट लिस्ट लागेल. जर निकाल पॉझिटिव्ह लागला तर, कारण की ह्यांना कोणत्या पद्धतीने जाग नाही आहे आणि याच्यामध्ये मुलांचं किती नुकसान होतंय, किती मुलं एजमधून निघून चाललेत आणि किती मानसिक त्रास होते मुलांना, हे फक्त त्या मुलग्याला आणि त्याच्या आईबाबालाच माहीत आहे. बाकी याच्यावरती कोणीही त्यांची अंदाज बांधू शकत नाही. आणि ह्यांनी हजार हजार रुपये फी घेऊन फक्त गाठोडं बांधून ठेवले, दुसरं काहीच करायला नाही. हा विषय आहे. पण एक गोष्ट पॉझिटिव्ह पकडूयात आपण, पुढच्या वीस पंचवीस दिवसामध्ये किंवा एक महिन्यामध्ये ग्राउंड चालू होण्याची शक्यता आहे. पण ह्या एक महिन्यामध्ये आता तुम्हाला काय करायचं, तुमचं ग्राउंड जे आहे, ज्यांचं वीस मिनिटं आहे त्यांनी एकोणीस अठरा मिनिटावर येण्याचा प्रयत्न करा. ज्यांचे अठरा मिनिटं आहेत त्यांनी सतरा सो साडेसतरा किंवा अठरा प्लस किंवा कशा पद्धतीने अठरापर्यंत येता येईल, त्याच्या आतच येता येईल, त्याच्यासाठी प्रयत्न करा. ज्यांचं बावीस तेवीस मिनिटं आहेत त्यांनी वीस मिनिटासाठी येण्यासाठी प्रयत्न करा. वीस मिनिटांमध्ये सुद्धा पॉसिबिलिटी आहेत, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? प्रॅक्टिस करत असताना आत्ताच्या घडीला दोन टाईम प्रॅक्टिस, वर्कआउट, मिडल टर्मला जे रेस्ट आहे ते रेस्ट प्रॉपर पाहिजे. रात्री दहा साडेदहाला तुम्ही झोपायलाच पाहिजे, सकाळी पाचला तुमचं ग्राउंड चालूच व्हायला पाहिजे. मी अजून पण बघतोय काही मुलं, आता माझ्या वनरक्षकची ऑनलाईनची मुलं जे आहेत त्यांना मी स्ट्रिक्टली सांगितले, जर सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह दिसला, सोशल मीडियावरती दिसला, लक्षात ठेवा माझा मेसेज येणार त्यावेळी तुम्हाला. रात्री बारा बारा एक एक वाजूपर्यंत मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहेत. मग हे टायमिंग जे शेवटचं टायमिंग असतं शेवटच्या टर्ममध्ये, हे टायमिंग एक एक सेकंदानं पासून पंधरा दहा दहा पाच पाच सेकंदापर्यंत डेली कमी करायचा प्रयत्न करावा लागतो. हा माझा अनुभव, माझा एक्सपिरियन्स सांगतोय. एक एक दिवसामध्ये एक एक मिनिट टायमिंग कमी होत नाही. शेवटच्या डेजमध्ये एक एक सेकंद, दोन दोन सेकंदानेच तुम्हाला तो मिळवावा लागतो, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून जिथे जिथे मी कोचिंगला जातो, जिथे जिथे मी रेफरशिप करतोय, हे सगळे एक्सपिरियन्स, सगळे अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगतोय की शेवटच्या डेजमध्ये तुम्हाला दोन दोन तीन तीन सेकंद डे बाय डे तुम्हाला कमी करत करत एक एक मिनटं करावं लागतील पंधरा दिवसामध्ये पुढच्या. हा विषय आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हे करत असताना proper workout, proper cooling down, proper warm up, proper diet आणि प्रॉपर रेस्ट हा विषय खूप महत्त्वाचा आहे, खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे करत असताना ह्या गोष्टीकडे सगळ्यांनी काय करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. आणि ही जी वनरक्षकची जी पेसाची भरती आहे तिला कदाचित ग्राउंड चालू व्हायला एक महिना लागू शकतो आरामात, कारण की आताचे सतरा दिवस तेरा तारखेपासून आजच्या व्हिडिओपासून ते सतरा दिवस आणि पुढचा ते दहा दिवस आणि प्लस तीन दिवस, म्हणजे ते झाले तेरा आणि सतरा तीस, म्हणजे तीस दिवस तुमच्याकडे आहेत. त्या तीस दिवसामध्ये तुम्ही कमीत कमी कमीत कमी एक मिनटं कमी करू शकता, दीड एक ते सव्वा मिनटं, दीड मिनटं जर प्रॉपर कोच आणि प्रॉपर सगळे असतील तुमच्यासोबत तर शंभर टक्के तुमच्याकडं रिझल्ट हा भेटायलाच पाहिजे, भेटायलाच पाहिजे. प्रॉपर कोच पाहिजे त्या लेवलचा. तर त्याच्यावरती, कारण की मुलांकडे सगळी स्किल असतात आणि स्पेशल ग्रामीण भागातली मुलं ही फिटनेसमध्ये सुपर असतात, फक्त टेक्निकली कुठं कमी पडत असतात. आणि दुसरी गोष्ट मानसिक, कारण इथंच सगळे हरतात पहिला, आणि इथं हरले ना की मग पुढचं सगळंच घोंगडं भिजत जाते सगळं.
आणि मग मुलांना मार्क कमी पडतात. अशा पद्धतीनं जर प्रॉपर कोचला सुद्धा इन्फॉर्मेशन असेल की बाबा एव एवढ्या एवढ्या पद्धतीने निकाल लागू शकतो, याच्या अगोदर एवढे एवढे डेज पुढे गेलेले आहेत आणि यानंतर किती दिवसामध्ये लागणार आणि मुलांच्या शेवटच्या पंधरा दिवसामध्ये कशा पद्धतीनं आपलं त्याच्यासोबत बिहेव पाहिजे किंवा आपलं प्लॅनिंग मुलांच्या प्रती कसं पाहिजे, हे कोचचं काम आहे. यासाठी आपला प्रयत्न आहे, मी सुद्धा तेच करतोय. सो अजून पण सांगतोय, पेसाचा विषय कोणी सांगितलं नाही, पण पेसाच्या मुलाच्या बाजूने सुद्धा आम्ही उभा राहतोय. पेसाच्या मुलांना रिक्वेस्ट आहे की बाबांनो खचू नका, पुढच्या एक महिन्यामध्ये तुमचंसुद्धा ग्राउंड चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. बाकीच्या ज्या विषय आहे तो एक महिन्यानंतर ॲटोमॅटिक चालू होईल. पॉझिटिव्हिटी पकडूयात, तीस तारखेला निकाल हा लावलाच पाहिजे, नसेल तर मुलांचं वय पण निघून जाते. आणि दुसरी गोष्ट, ते एवढे डिमोटिवेट आहे आत्ताच्या घडीला की त्यांचं त्यांनाच कळलं की आपल्या आयुष्यामध्ये काय घडतंय. कारण की दोन दोन तीन तीन महिने जर निकाल अशा पद्धतीने लागत नसेल तर त्या मुलांचं काय चुकतंय. कारण तुम्ही भरतीच काढताना तुम्ही गाढवपणा केला पहिला, तर मग ही केस अडकलीच नसती. तुम्ही ज्यावेळी भरती काढताय त्यावेळी ही जर पेसा नॉन पेसाचा विषय जर क्लिअर केला असता तर आज मुलं आज ट्रेनिंगला गेले असते निकाल लागून जरा कमी. कारण सगळे ट्रेनिंग सेंटर खाल्ले, त्यांचा काही विषय नाही. कारण ह्याच्या आधीची भरती एकोणीसला झालेली होती, झालं चार चार वर्ष तुम्ही जर भरती करताना पाच वर्ष होत आले, आता कसं होणार? पाच वर्षामध्ये पाच भरती पडायला पाहिजे, ते एकच भरती पडते. काय करायचं आहे मुलांनी प्रामाणिक वागून? हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो एकंदरीत तुमच्यापर्यंत विषय पोहोचवलेला आहे, पण पॉझिटिव्हिटी ठेवा. या सरकारच्या पुढं आपण जाऊ शकत नाही, सगळ्यांनाच माहीत आहे, आणि ते आपल्याला नाचवतात आणि त्यांना काहीही पडलेलं नाही आहे. सो एकंदरीत तुम्हाला शुभेच्छा असतील. परत सांगतोय की जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं पेसा विभागाचे ग्राउंड चालू होणार नाही, याची नोंद घ्यायची. ओके, मी इथंच थांबतोय. परत परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतोय. तुमच्या हार्डवर्कसाठी एक जाता जाता लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल जेवढे नवीन असतील त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्रामला तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.